शुभमंगल कार्याच्या वेळी, विवाह समारंभाच्या वेळी हळदीची जी गाणी असतात ती हळदीची गाणी सौ शारदाताई डुबल, बांबवडे, तालुका पलूस, जिल्हा सांगली हे आपणासमोर गाऊन दाखवत आहेत.
मांडबिवाच्या दारी आधी पूजावा गणपती, याव बाळाच्या हळदीला याव शंकर पार्वती. याग मांडबिवाच्या दारी सारा मांडव लाली लाल, याग बंधूच्या याराची आली परात हिरवीगार. मांडबिवाच्या दारी हळदी बाईच वाळवान, हळदी बाईच वाळवान, नवऱ्या बाळाचं केळवान. याग पाच दुरड्या रुकवतन माझ्या झोत्या या खाली ठेवा, माझ्या झोत्या या खाली ठेवा, बोलवा मानाच्या जावा बावा. मांडबिवाच्या दारीन सारा मांडव लाली लाल, त्याग बंधूच्या याराची आली परात हिरवीगार. मांडबिवाच्या मांडव गाती लान तो का निचळ जाईचा, तो का निचळ जाईचा, चंद नवऱ्याच्या आईचा. याग मांडबिवाच्या मेडीन मेडीन रवत कोण कोण, मेडी रवत कोण कोण, नवऱ्या बाळाला चुलत लई आई तिलई जन. याग मांडव गाती लान त्यो का निचळ झेंडवाचा, त्यो का निचळ झेंडवाचा, चंद नवऱ्याच्या बांधवाचा. याग थोराच्या नावाऱ्याची न बु बुली झाली या पारावरी, बुली झाली या पारावरी, नवरा उंड्याचा माझ्या घरी. याग थोराचा नावा इराण त्यो का जाईना मारुतीला, त्यो का जाईना मारुतीला, हाती मागी तो वरातीला. याग थोराचा नावा इराण त्यो का जायाचा जाडीतून, त्यो का जायाचा जाडीतून, सया पात्या त्या माडीतून. याग गावाच्या खाला इतीन कुणी ठोकील पिवळ तंबू, याव बाळाच्या हळदी.
यावशी कर्च महाशंभू. मांडबिवाच्या दारीन आल्या परटीनी जावा जावा, आल्या परटीनी जावा जावा, नवऱ्या बाळाला हळदी लावा. मांडबिवाच्या दारीन काल्या परटीनी माया लिकी, आल्या परटीनी माया लिकी, नवरा जरीच्या चोळ्या पिकी. मांडबिवाच्या दारीन बेंड वाजतो कुलपाचा, बेंड वाजतो कुलपाचा, नवरा पलूस तालुक्याचा, नवरा पलूस तालुक्याचा, नवरा पलूस तालुक्याचा.